आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिरोळ नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चारमध्ये सर्वसाधारण महिला प्रवर्गाच्या एकाच जागेसाठी उमेदवारीची चुरस चांगलीच रंगत चालली आहे. आतापर्यंत एकूण पाच महिला उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. प्रभागातील राजकीय वातावरणाचं तापमान चढलंय. प्रभाग क्रमांक चारमधून सौ श्वेता संतोष जाधव, साधना प्रवीणसिंह माने, शारदा सुनील माने, वर्षा रुपेश मोरे तसेच अनिता अवधूत पाटील देसाई यांनी अर्ज दाखल केले असल्याची माहिती समोर आली आहे. एकाच जागेसाठी इतकी स्पर्धा निर्माण झाल्यानं पक्षीय तसेच अपक्ष उमेदवारांमध्ये मोठी उत्सुकता आणि चर्चांना उधाण आलंय. निवडणूक विभागानं जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख सोमवार सतरा नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात अजून किती उमेदवार या स्पर्धेत उतरतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अधिकाधिक अर्ज दाखल झाले तर अंतिम क्षणी राजकीय पेचप्रसंग निर्माण होण्याचीही शक्यता वर्तवली जाते. दरम्यान अर्जांची तपासणी, अपात्र ठरवणं तसेच अंतिम उमेदवारांची निवड यासाठी माघार घेण्याची प्रक्रिया नेहमीच महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे त्यापैकी कोण कोण माघार घेणार, कोण निवडणूक रिंगणात कायम राहणार याचा थरार येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. शिरोळ शहरातील नागरिकांचं संपूर्ण लक्ष सध्या प्रभाग क्रमांक चारकडेच केंद्रित झालं असून सर्वसाधारण महिला प्रवर्गातील ही निवडणूक अधिकच रोचक आणि चुरशीची होणार असल्याची चर्चा शहरभर रंगत आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.